मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये आणि चुरशीची लढत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची अवस्था आणि त्यांच्या सहकाऱ्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. जी 2-3 महिन्यापूर्वी इतर सारे पक्ष आपले आमदारांना लपवण्यासाठी प्रयत्न करायचे, त्यांना कुठले तरी घेऊन जायचे आणि ते भाजपाच्या संपर्कात येऊ नये, मतदान फुटू नये यासाठी प्रयत्न करायचे. आताची मात्र परिस्थिती अशी झालेली आहे की भारतीय जनता पार्टीला आपले आमदार लपवावे लागत आहेत, कारण ते राष्ट्रवादीच्या संपर्कात येऊ नये, शिवसेनेच्या संपर्कात येऊ नये किंवा काँग्रेसच्या संपर्कात येऊ नये आणि क्रॉस वोटिंग होऊ नये अशा प्रकारची काळजी भाजपाला घ्यावी लागते. म्हणजे बघा, एक 2-3 महिन्यामध्ये चित्र कसं बदललेलं आहे. आणि याचं कारणच असं आहे की भारतीय जनता पार्टी वरती कुणाचाही विश्वास नाही, तसाच भारतीय जनता पार्टीच्या लोकांचाही कुणावरती विश्वास नाही. कारण त्यांचं राजकारणच मुळात बेभरवशाचं, कपटी, कारस्थानी, धोकेबाज, बोलायचं काय, वचन काय द्यायचं त्याचं आणि ते सगळं त्याच्या विरोधामध्ये वागायचं, हे भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाचं एकंदरीत लक्षण राहिलेलं आहे, वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होईल तर आपल्याला स्पष्ट माहिती आहे, काही वेगळं सांगण्याची गरज नाही की महाविकास आघाडीमधले 3 पक्ष, प्रमुख पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची, शरद पवारांची राष्ट्रवादी, आणि इकडे भारतीय जनता पार्टी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, ही अशी ती सरळ सरळ आहे लढाई. पण भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य असं आहे, तिकडे केंद्रामध्ये तर यांच्याकडे 240 आलेले आहेत, ती अनेक प्रकारचे घोटाळे करून 240 आलेले आहेत, याच्यात संशय नाही. महाराष्ट्रामधले काही मतदारसंघ तसे आहेत. पण या सगळ्या याच्यावरून सुद्धा मोदी, शहा किंवा भाजपा किंवा आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस हे दुरुस्त व्हायला तयार नाहीत. म्हणजे आपल्या चुका दुरुस्त करून आपण चांगलं सकारात्मक राजकारण करावं याच्यावरती या लोकांचा विश्वासच नाही, विश्वासच नाही यांचा. नीतिमत्ता वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टींशी त्यांना काही देणं घेणं नाही, लाज लज्जा हा काही विषय नाही. आणि त्यामुळे गंमत अशी आहे की एकंदरीत चित्र असं दिसते की भाजपाची शेपटी कधीही सरळ होणार नाही. किती प्रयत्न करा तुम्ही, कितीही काही झालं, यांचे आता 240 150 जरी आले असते तरी यांची शेपटी सरळ झाली नसती. यांनी काही ना काही कारस्थानं करून देशाचा भट्ट्याबोळ करण्याचं किंवा सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न ते अजूनही आटोकाट करत आहेत. आता पक्ष फोडणं त्यांना सोपं नाही आहे, कारण असं की लोकांना माहिती आहे, जनतेलाही माहिती आहे आणि विशेष म्हणजे आमदार खासदारांना माहिती आहे की आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये आहे देशामध्ये, आणि त्यामुळे आपण जर पक्षांतर केलं, अशा वेळेस धोका दिला पक्षाला, तर मात्र लोक काय करतील याचा भरोसा राहिलेला नाही, त्याच्यामुळे लोक घाबरत आहेत. पण महाराष्ट्रामधला जर विचार केला तर मग आता एकंदरीत असं चित्र दिसते की अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो, हे सुद्धा भारतीय जनता पासून घाबरलेले आहेत, भारतीय जनता पार्टीपासून घाबरलेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे फडणवीसांचा भरोसा नाही, मोदी शहा यांचा भरोसा नाही. त्यांना लोकसभेच्या वेळेस तिकीटं देताना कशा त्यांच्या जागा कमी केल्या किंवा त्यांचेच उमेदवार त्यांच्या मतानं त्यांना ठरवता आलेले नाही आहेत. याच्या संदर्भात शहांची जी दादागिरी आणि ती फडणवीस यांच्या माध्यमातून समजा, तर ही जी दादागिरी करण्याचा त्यांचा अनुभव जो आहे या पक्षांना आलेला आहे. आणि एक माहिती अशी आहे, आतली माहिती किंवा आतली म्हणण्यापेक्षा आता बरेच लोक बोलायला लागलेले आहेत, पण ती शक्यता आहे, खरी आहे, असण्याची शक्यता आहे. कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी असते आतल्या गोष्टी काही शेवटचे निर्णय कुठल्या क्षणी, आज एक आहे, अजून निवडणुकीला 3 महिने वेळ आहे, 3-4 महिने वेळ आहे समजा, तर कुठल्या क्षणी कसा निर्णय होईल हे तसं कुणालाही तसं सांगता येत नाही. पण काही अंदाज असतात, काही त्यांची पावलं ज्या दिशेनं जातात पडतात त्यावरून आपल्याला अंदाज येतो. आणि म्हणून हवामानाचा अंदाज किंवा भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत हालचाली पाहता एक लक्षात येते, एक शंका आहे की ते अजित पवारांना धोबी पछाड मारणार, म्हणजे अजित पवारांना ते सोडतील की काय. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेच्या वरती सुद्धा ते फारसे विसंबून राहतील असं वाटत नाही. मग अनेक जाणकारांचं म्हणणं आहे, आतल्या गोटातली बातमी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी की मग काय करणार भाजपा, तर भाजपा 288 ही जागी आपले उमेदवार उभे करणार. मग आता हे शक्य आहे का? मग ताबडतोब युती खरंच तोडणं शक्य आहे का? किंवा भारतीय जनता पार्टी स्वतःच्या भरोश्यावर निवडून येऊ शकते का? तर निवडून जरी येणार नाही स्वतःच्या भरोश्यावर हे त्यांना माहिती आहे, तरी एक गोष्ट नक्की आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीला या बाबतीमध्ये काय काही मजबुरी म्हणून अलायन्स करावा लागेल, त्यांना करतील पण तेवढ्या जागा देणार नाहीत. अजित पवारांना फारशा जागा देणार नाहीत ते, एकनाथ शिंदेना देतील बऱ्यापैकी, पण तरी 150च्या वरती जागा कदाचित 150च्या जवळपास 130 150 वगैरे भाजपा किंवा 150 तर कमीत कमी घेतीलच, असं होऊ शकते की ते लढायचा प्रयत्न करतील. पण समजा कमी जरी घेतल्या तरी ते काय करतील त्यामध्ये की भारतीय जनता पार्टीची चालबाजी अशी दिसते, म्हणजे त्यांची सूत्र तशी सुरू आहेत आणि त्या पद्धतीनं त्यांनी बांधणी सुरू केलेली आहे, ती अशी की बाकी ठिकाणी ते आपले बंडखोर उभे करतील. म्हणजे ज्या जागा शिंदेच्याकडे आहे तिथे आपले बंडखोर उभे करतील, ज्या जागा अजित पवारांच्याकडे आहे तिथेही आपले बंडखोर उभे करतील, आणि काही अजित पवारांच्या भाजपा किंवा एकनाथ शिंदेच्या लोकांना ते आपल्या पक्षावरती म्हणजे बीजेपीच्या सिम्बॉलवरती उभं राहायला सांगतील. हा प्रयोग त्यांनी जानकरांच्या बाबतीत छोट्या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्यांचा पक्ष छोटा होता तरी त्यांनी तो प्रयोग केलेला आहे. म्हणजे 2 आमदार असलेल्या पक्षाला सुद्धा किंवा एक आमदार असलेल्या पक्षाला सुद्धा हे धोका द्यायला मागे पुढे पाहत नाही, त्यालाही संपवायला पाहतात. आणि बिहारमध्ये जर विचार केला तर आपला तो पासवान, चिराग पासवान याला तर चांगला अनुभव आहे ना, मागच्या वेळेस त्यांना तिकीटच नाही दिले. त्यांच्याकडे मला वाटते 6 की 7 खासदार होते. 7 खासदार असलेल्या पक्षाला तिकीट म्हणजे अशा पद्धतीनं केलं विधानसभेमध्ये की त्यांना नितीश कुमारांच्या विरोधामध्ये लढायला सांगितलं. त्यांनीच सांगितलं नितीश कुमारांच्या विरोधामध्ये तुम्ही उभे करा, कारण पासवान सुद्धा काय, आणि तो म्हणतोच ना स्वतःला बजरंगबलीच म्हणतो आता मोदींचा, म्हणजे बाप कसा आणि आता हा पोरगा कसा, सत्तेसाठी किती लाचारी, केवढी म्हणजे आता जाऊ द्या त्याला काय म्हणणार आपण. पण गंमत कशी आहे की त्यांना जसं नितीश कुमारांच्या विरोधामध्ये यांनी उभं केलं आणि नितीश कुमारांची संख्या कमी केली, त्यानंतर आता त्याला पुन्हा 5 लोकसभेच्या जागा दिल्या, त्यांचा पक्ष फोडला, त्यांचाही पक्ष फोडला आहे. म्हणजे ते पाहत नाही भाजपावाले, अगदी विधी निषेध शून्य वागणूक त्यांची असते आणि त्याच्यामुळे ते काही पाहत नाही. म्हणूनच मी म्हटलं की बाबा भारतीय जनता पार्टीची शेपटी कधी सरळ होणारच नाही. कुत्र्याची शेपटी एक वेळ सरळ होईल, एक वेळ कुत्र्याची शेपटी सरळ होईल, पण भाजपाची विकृती संस्कृतीमध्ये बदलणार नाही. भाजपाला काही अक्कल येणार नाही. भाजपा बेईमानी करण्याशिवाय तिला चैन पडत नाही. भाजपा आपल्या जवळ येणाऱ्या लोकांशीच बदमाशी करायला, कपट कारस्थान करायला नेहमीच विचार करत असते, कार्य करत असते आणि त्यांना संपवण्याचा प्रयत्न करत असते. आणि याचाच फटका उद्धव ठाकरे यांना बसलेला आहे, अकाली दल असो, बाकीचे आहे, नितीश कुमार आहे, बरेच पक्ष आहेत, तर त्यांना फटका बसलेला आहे. पण दुर्दैव असं आहे देशाचं की शिवसेनेलाही इतक्या वर्षानंतर का कळू नये, म्हणजे आता कळलं तेही कसं झालं की एकदमच त्यांनी अतिरेक केल्यामुळे, नाहीतर शिवसेनेला आधीच समजायला पाहिजे होतं ना. बाळासाहेब होते तेव्हा सुद्धा किंवा त्याच्यानंतरही शिवसेनेनं त्यांच्यासमोर एक प्रकारे लोटांगण घातलं ना, नाही म्हटलं तरी ठीक आहे, थोडंफार आपलं काहीतरी मध्ये मध्ये आपले तेही आपले हे करत असतील, घोषणा बिषणा देत होते, पण प्रत्यक्षामध्ये जर पाहिलं तर तुम्ही बीजेपीच्या मागच फरफटत गेलात ना. आणि त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय उभा का होऊ शकत नाही? आता इथे 6 पक्ष जरी असले, म्हणजे काँग्रेस एक पक्ष, भाजपा एक पक्ष, हे 2 प्रमुख पक्ष झाले. त्यानंतर दुसरेही दोन दोन पक्ष जे आहेत त्यांचे दोन दोन तुकडे झाल्यामुळे हे 4 पक्ष झाले आणि हे चारही आपापल्या आघाडीमध्ये महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे ते नाकारता येणार नाही. म्हणजे त्या अर्थानं 6 पक्ष आहेत. आणि एक जसं मागे मी बोललो की BSP तर संपलेलीच आहे, पण वंचित बहुजन आघाडी मात्र एक पुन्हा पक्ष आहे, त्यांना 3-3.5% काहीतरी मतं मिळाली, 14 लाख मतं मिळाली मला वाटते, 13-14 लाख मतं या लोकसभेमध्ये मिळाली. अर्थात प्रकाश आंबेडकरांनी स्वतःच्या पायानं स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतला की काय असं म्हणावं लागेल, किंवा त्यांचं राजकारणच त्यासाठी आहे की भारतीय जनता पार्टीला मदत व्हावी, आम्ही निवडून नाही आलो तरी चालेल. काही मजबुरी असू शकते, काही मजबुरी असू शकते, जशी आठवलेंची मजबुरी आहे किंवा नितीश कुमारांची मजबुरी आहे. कुठल्या तरी भानगडीमध्ये, कुठल्या तरी प्रलोभनामध्ये, कुठली तरी गुंडी भाजपाच्या हातामध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाहीतर का एवढं समजत नाही का की बा त्यांचे 2-3 आमदार जरी आले, 2-3 खासदार, 2-3 जागा जरी घेतल्या असत्या तरी त्यांचे मंत्री राहू शकले असते, याच्या आधी मंत्री राहू शकले असते.
पण ते नाही करत ना. आणि हा प्रकाश आंबेडकरांचा नेहमीचा अनुभव आहे, त्याच्यामुळे त्यांच्या जवळच्या लोकांनाही त्यांच्यावरती विश्वास ठेवता येत नाही. पण तरी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्याकडे जे 13-14 लाख मतं आहेत तर ती मतं वाढतील का आता? पुन्हा त्यांच्या लोकांचा यांच्यावरती विश्वास बसेल का? पुन्हा प्रकाश आंबेडकर वेगळा, कारण ते तर बंद तर करणार नाही, ते काय पार्टी आपली बंद करणार नाही, करण्याचं कारण नाही, ते करत राहतील आपलं जोड जंतर काहीतरी करत राहतात ते जांगडगुत्ता. आणि त्याच्यामुळे ही जी राजकीय खऱ्या अर्थानं त्यांची जी काय आहे त्याला कोणी सौदेबाजी म्हणतात, कोणी दुकानदारी म्हणतात, कोणी आणखी काय म्हणतात, कोणी जे काय म्हणायचं ते म्हणू द्या, ते आरोप प्रत्यारोप होत असतात, तो महत्त्वाचा मुद्दा नाही. पण वंचित बहुजन आघाडी अशी तिसरी फ्रंट महाराष्ट्रामध्ये उभी करेल का? कारण मग त्यांच्यासोबत कोण जाणार? बरं, जे त्यांच्यासोबत जातील त्यांचं काही वेगळं महत्त्व खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात वजन आहे का? जसं समजा एक ओबीसीचा एक पक्ष स्थापन करण्याचं काही लोकांनी ठरवलं होतं, पण त्यांना रजिस्ट्रेशन झालं नसेल त्यांचं, आणि त्यामुळे त्यांनी कॅन्डिडेट उभे केले, पण फारसा काही प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. हरकत नाही, प्रतिसाद मिळो न मिळो, पण तो एक निश्चित दिशा घेऊन आणि निश्चित विचार घेऊन, निश्चित कार्यक्रम घेऊन, निश्चित अजेंडा घेऊन ओबीसीच्या साठी एखादा पक्ष निष्ठेनं उभा राहत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याचं स्वागत केलंच पाहिजे असं मला वाटते. आणि ओबीसी जनतेनं महाराष्ट्रामधल्या हे प्रामुख्यानं लक्षात घेतलं पाहिजे की जे जे ओबीसी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, ते आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, ते तुमचे खरे दुश्मन आहेत हे लक्षात घ्या. भाजपामध्ये असलेला ओबीसी तुमचा दुश्मनच आहे, तो तुमच्यासाठी किती कधी धावून येणार नाही, येईल तर तुमच्या लग्नामध्ये इकडे तिकडे अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी येईल, पण तुमच्या विरोधामध्येच काम करेल. कारण भारतीय जनता पार्टी ही ओबीसीच्या विरोधातली पार्टी आहे. ओबीसीचा विकास होऊन भाजपाचा कधीही फायदा होणार नाही हे त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे तुमच्या शाळा बंद पाडत आहेत, करत आहेत, ग्रामीण भागामध्ये दवाखाने बरोबर चालत नाही आहेत, छोटे छोटे उद्योग बंद पडत आहेत, शेतकऱ्यांच्याबद्दल भाजपाला काही देणं घेणं नाही आहे आणि ओबीसीच्या बद्दल तर मुळीच नाही आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हा पक्ष ओबीसीचा विरोधक पक्ष आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे मराठा वर्सेस आपलं ओबीसी आंदोलन सुरू आहे, आता विरुद्ध खरं म्हणजे व्हायला नको होतं, पण मराठा आंदोलकांची जी भूमिका आहे की आम्हाला ओबीसी मधूनच द्या, तर ती आता पुन्हा त्यांची भूमिका काहीतरी बदललेली आहे असं मी आजच वाचलं. त्यांचं काही खरं नाही, पण जे काय असेल ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या दोन म्हणजे काँग्रेस आणि भाजपा हे दोन प्रमुख प्रवाह आहे, याच्या व्यतिरिक्त तिसरा एक प्रवाह अस्तित्वात असावा या मताचा मी आहे. तिसरी फ्रंट असायलाच पाहिजे. आणि देशामध्ये त्या अर्थानं म्हटलं तर आहेच ना, मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही लोक आहेत बाहेर, आणि तो तिसरा विचार का असा असू नये? नाहीतर 14ला जसं आपण काँग्रेसवरती नाराज म्हणून भाजपाला दिलं, भाजपानं काय बट्ट्याबोळ केला आणि कसे कसे सैतान सत्तेमध्ये घुसले हे आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. मग त्यांचा अतिरेक आहे तर त्यांना हाकलण्यासाठी म्हणून काँग्रेसच्याकडे जाणार. मग काँग्रेसवाले सैतान जरी नसले हे सत्य आहे, काँग्रेसवाले सगळ्यांना घेऊन चालतात हे जरी सत्य आहे याबद्दल दुमत नाही आहे, पण तरी सुद्धा एवढा अतिरेक करत नाही हे खरं आहे, हेही मान्य, पण तरी सुद्धा काँग्रेसकडे फारसा काही ठोस अजेंडा नाहीच आहे ना.
थातूर मातूरच सगळं आहे, त्यांचे किती नेते असेल. आणि त्यामुळे मला असं वाटते की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक तिसरा पर्याय असावा, डोळस पर्याय असावा. केवळ एखाद्या नेत्याचं नाव घेऊन, एखाद्या नेत्याचं पुतळे सांगून, एखाद्या नेत्याचा जय जयकार करून किंवा एखाद्या जातीचा किंवा एखाद्या समाजाचा असा पक्षविक्ष काही चालत नसतो. एकच गोष्ट, आणि म्हणून त्यामुळे सर्वसमावेशक असा तिसरा पर्याय महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हावा असं मला वाटते. तो होईल का हे आपण वाट पाहूया, वेळ फार कमी आहे. पण मात्र भारतीय जनता पार्टी आणि फडणवीस हे स्वतंत्रपणे 288 जागा लढवण्याची तयारी करत आहेत. पण युती झाली तर ते काही ठिकाणी बंडखोरी करतील. भाजपाच्या उमेदवारांना जे काही आहे ते आहेत, पण बाकीच्या ठिकाणी आपले स्वतःचे उमेदवार उभे करतील आणि राष्ट्रवादी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला धक्के देण्याचं तंत्र ते वापरणार, याबद्दल वाद नाही. आपण बघत राहू या काय होते माहीत नाही, दिवसा दिवसाला राजकारण बदलते. वाट पाहणं एवढंच आपल्या हातात आहे. तर आपण वाट पाहूया. Rashtra Maharashtraला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.